नमस्कार मंडळी, भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बांधावर बोरीचे झाड किंवा शेतकऱ्यांना नको असलेले झाड तसेच तण हे उगवून आलेले असतात. परंतु हे झाडं किंवा बोरीचे झाड किंवा नको असलेले झाड खोदून काढण्यामध्ये मजुरीचा खर्च किंवा JCB लावतो म्हटलं तर त्याला भाडोत्री परवडत नाही. तर आपण बोरीचे झाड किंवा नको असलेले झाड आपण एकाच तणनाशकामध्ये नष्ट करू शकतो, ते म्हणजेच मीरा 71. आता याचा उपयोग कसा करायचा याची माहिती मी तुम्हाला सांगतो. त्या अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या शेतामध्ये किंवा भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नको असलेले झाडे उगवून आलेले असतात. तर हे नष्ट करण्यासाठी काय करायचं, पद्धतशीर माहिती आहे का तुम्हाला? खूप कामाची माहिती मी देण्याचा प्रयत्न करत आहे. तर सुरुवातीला आपण काय करायचं, बोरीचे झाड किंवा कोणतेही झाड असेल त्याला खालून काढून टाकायचं. ते काटून झाल्यावर त्याला खालून बासं फुटतात किंवा ते नवीन कोंब फुटतात. ते नवीन कोंब फुटल्यानंतर मीरा 71ची 100 ग्रॅमची पुडी घ्यायची, 15 लिटर पाण्यामध्ये टाकायची. तुम्हाला जर लवकरच मारायचं असेल तर 10 लिटर पाण्यामध्ये 100 ग्रॅम मीरा 71ची बंदी पुडी टाकायची आणि याला पाल्या फुटल्यानंतर आपण काय करायची, याच्यावर तणनाशक किंवा जे मीरा 71चं पाणी बनवलं आहे तर ते संपूर्ण याच्यावर टाकून द्यायचं किंवा फवारणी करायची, जेणेकरून ते पाणी संपूर्ण खालीपर्यंत गेलं पाहिजे. परंतु हा प्रयोग करत असताना जमिनीमध्ये ओलावा पाहिजे. जमिनीमध्ये ओलावा नसेल तर धुऱ्यावर पाईपलाईन टाकून प्रत्येक बुडापाशी पाण्यानं ओलावा करायचा आणि नंतर आपण तणनाशकाचा उपयोग करायचा. याच्यामध्ये तुमचं धुऱ्यावर असलेलं गांजर गवत, त्याचप्रमाणे नको असलेले संपूर्ण जे काही झाड आहे तर हे संपूर्ण तिथे मारण्यामध्ये मदत होणार आहे. तर आपण सुद्धा येथे आता मीरा 71चा उपयोग करून हा संपूर्ण धुरा येथे साफ करणार आहोत. तर तुम्हाला जर अशा प्रकारे झाडं नको असेल, कारण बोरीच्या झाडाचा आपल्याला काही उपयोग राहत नाही, बाकी झाडं मारायचे नाही, फक्त बोरीचे झाड आणि जे काही काट्याचा आपल्याला त्रास होतो तर हे झाडं आपण मारू शकतो. आणि गांजर गवत वगैरे हे तर त्याच्यामध्ये मरणारच आहे, कारण याच्या बिया जर आपल्या शेतामध्ये पसरल्या तर आपल्याला पिकामध्ये जास्त जो काही त्रास होतो हा होत असतो. कारण तण खाई धन असं एक म्हण आहे. तर त्याचप्रमाणे आपण आपल्या तणांचा हा बंदोबस्त हा केलेला पाहिजे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून अशाच प्रकारची नवीन माहिती पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.